नमस्कार, स्टॉकपोर्टच्या साप्ताहिकीमध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री नऊ वाजता आपण भेटत असतो. तर दोन आठवड्याच्या विश्रांतीनंतर आपण आता परत saptahiki घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे आपण दोन आठवड्यापूर्वी जे STOCK सांगितले होते त्याचा आढावा घेणार आहोत. या आठवड्याचे STOCKS कुठले बघायचे त्याचा आढावा घेणार आहोत. आणि एक महत्त्वाची न्यूज, ती एनिवे थोडीशी शिळी झालेलीच आहे, कारण बऱ्याच यूट्यूबर्सनी त्याचा अगदी म्हणजे समाचार घेतलेला असं म्हणता येईल. तर ती एक न्यूज आपण थोडीशी डिस्कस करणार आहोत. तर चला सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
आता एफ अँड ओची जी न्यूज आहे तीच महत्त्वाची न्यूज आहे असं म्हणू शकतो आपण, की एफ अँड ओ बॅन किंवा एफ अँड ओबद्दल ओव्हरऑल थोडंसं संभ्रमाचं वातावरण आहे की नक्की काय चाललं आहे मार्केटमध्ये. तर असं म्हटलं जातं आहे की साधारण आपली पाच ते सात लाख रुपयाची जी लॉट साईज आहे ती पंचवीस ते तीस लाखापर्यंत नेण्याचा एक प्रयत्न सेबी करणार आहे किंवा ओव्हरऑल त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा अंमलबजावणी लवकरच होऊ शकेल अशी शक्यता वर्तवण्या वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे अजून त्याचं काही ठोस असं अगदी आलेलं नाही कन्फर्मेशन की आता होणारच आहे, पण असं केलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर आणखी एक प्रॉब्लेम झाला आहे तो म्हणजे दर दिवशी कुठल्या ना कुठल्या ह्याची एक्सपायरी असल्यामुळे तिथेसुद्धा बऱ्याचदा स्पेक्युलेशन किंवा थोडेसे फ्रॉड ॲक्टिव्हिटी वाढल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे कदाचित आठवड्याला कंबाईन एकाच दिवशी वीक वीकली किंवा अशी एक्सपायरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही असं दिसतं आहे. म्हणजे पूर्वी आपल्या इकडे गुरुवारी फक्त वीकली एक्सपायरी असायची, जेव्हा बँक निफ्टी आणि निफ्टी एकाच दिवशी एक्सपायर व्हायच्या, त्याच प्रकारे काहीतरी होऊ शकतं. आणि जसं मी मगाशी म्हणालो की लॉट साईज वाढवण्यात येऊ शकते, म्हणजे ओव्हरऑल लॉट साईज म्हणजे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू वाढली की लॉट साईजसुद्धा वाढवावी लागेल. त्यामुळे जो बँक निफ्टी आणि निफ्टीचा जो लॉट आहे तो पंधरा आणि पंचवीस वगैरे असला आत्ता तरी तो वाढून पन्नास किंवा पंच्याहत्तर वगैरे सुद्धा होऊ शकतो to adjust that contract value. तो हा एक प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इकडे सध्या सगळ्यांनी डोळे लावून बसलेले आहेत. त्यामुळे त्यांचं जे काही निर्णय होईल तो लवकरच आपल्याला आला की आपण यूट्यूबला इथे टाकूयाच, तर ते एक आहे. सो ही झाली एक महत्त्वाची बातमी या आठवड्यात जी काही आत्ता घडली होती. तर आता आपण बघूया मागच्या आठवड्याचे शेअर्स जे आपण म्हणजे बघितले होते त्यांचा आता आढावा बघूया की पुढे काय झालं आहे आणि त्याच्यानंतर या आठवड्यात लक्ष ठेवायचे शेअर्स. तर मागच्या आठवड्यात आपण बघितलं होतं ते म्हणजे व्हॅरॉक इंजिनिअरिंग हा एक बघितला होता आपण STOCK, आणि त्याच्यावर आपण बघितलं होतं की हा इथे ब्रेकआउट झाला आहे. ब्रेकआउट झाल्यानंतर हा रिटेस्ट करेल अशी अपेक्षा होती, पण रिटेस्ट पूर्णपणे न करता हा STOCK इथूनच थोडा वर वळला आहे. पण तरीही साधारण दोन आठवडे उलटून गेल्यानंतरसुद्धा हा इकडे थोडासा रेंगाळलेला दिसतोय. त्यामुळे मागच्या जेव्हा आपण स्टडी करत होतो तेव्हा जो काही त्यांनी हाय लेवल गाठली होती सातशे सोळाची, त्याच्यानंतर काही त्याच्यात फारशी मुवमेंट झालेली दिसत नाही किंवा तो जो हाय होता तो सुद्धा अजूनही ब्रेक झालेला दिसत नाही आहे. सो हे झालं व्हॅरॉकचं. त्याच्यानंतर दुसरा STOCK आपण बघितला होता तो म्हणजे सी डी एस एल. आणि सी डी एस एलमध्ये आपण बघितलं होतं की इथे छान ब्रेकआउट झाला होता, मग हा STOCK थोडासा रिट्रेस झाला आणि परत त्याच्यात आता फायनली एक मुवमेंट इकडे आलेली दिसतीये. थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं आहे शुक्रवारच्या दिवशी आणि मग ह्याचं नंतर ओव्हरऑल अपट्रेंडच दिसतोय. त्यामुळे ही एक गॅप आहे ती तशीच अजून राहिलेली आहे. एक व्हॉल्यूमच्या मदतीने आणखी बायर्सनी मार्केट वर नेलेलं दिसतंय, तर हा एक ओव्हरऑल सस्टेन झाला आहे असं म्हणू शकतो. सो हे होते दोन STOCK ज्याच्यावर आपण मागच्याच्या मागच्या आठवड्यात आपण थोडं लक्ष ठेवणार होतो. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे या आठवड्याचे STOCK. तर आता या आठवड्याचा एक STOCK आहे तो म्हणजे विप्रो. आणि विप्रोच्या केसमध्ये आपण बघायला गेलं तर याचा अर्निंग रिपोर्ट थोडासा लवकर प्रस्तावित आहे. म्हणजे साधारण आपण बघायला गेलो तर एकोणीस जुलैच्या आसपास याचा अर्निंग रिपोर्ट येणार आहे आणि तो कदाचित चांगला असण्याची शक्यता आहे, कारण ह्याची ऑलरेडी मार्केटने न्यूज म्हणजे ही जी बातमी आहे त्याची ऑलरेडी मार्केटने दखल घेतलेली आहे आणि तो वरच्या दिशेने जातोय असं दिसतंय. तर इथे ह्याने ब्रेकआउट केलेला दिसतोय आणि आपण इथे बघितलं तर इकडे समजा एक मी हॉरिझॉन्टल लाईन टाकली तर आपल्याला दिसेल की इकडून या पॉईंटनंतर त्याने फायनली ब्रेकआउट दिलेला आहे विथ व्हॉल्यूम. त्यामुळे आता बऱ्याच वेळेला असं होतं की या पॉईंटला इकडून हा कंटिन्युअसली वर आल्यामुळे आणि रिझल्ट समोरच एक पाच सहा दिवसावर असल्यामुळे असं होऊ शकतं की लोकांनी त्या रिझल्टच्या ह्याने आशंकेने किंवा एक अनुषंगाने बाय केलेलं दिसतंय आणि रिझल्ट जेव्हा डिक्लेअर होतील तेव्हा बऱ्याच वेळेला लोक बाय ऑन रुमर्स आणि sell on news. So result declare होणं is a news, त्यामुळे सेल ऑन न्यूज ही रणनीती लोक बऱ्याचदा आखत असतात असं सुद्धा असतं. त्यामुळे या आठवड्यात रिपोर्ट किंवा रि रिझल्ट येईपर्यंत या पाच दिवसात या विप्रोमध्ये काय होतं आहे हे एक आपण चांगल्या प्रकारे लक्ष ठेवू शकतो. सो ओव्हरऑल रिझल्ट कदाचित चांगला येण्याची शक्यता असू शकते असं दिसतंय. त्यामुळे या आठवड्याचा पहिला STOCK ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे तो म्हणजे विप्रो. त्याच्या पुढचा STOCK आहे तो म्हणजे झेन्सार टेक आणि ह्याच्यात आपण बघू शकतो की पोल अँड फ्लॅग सदृश्य परिस्थिती दिसते. हा एक माझा आवडीचा पॅटर्न आहे. त्यामुळे आपण इथे समजा पोल अँड फ्लॅग ड्रॉ करायचा झाला तर असा दिसेल. सो हा झेंड्यासारखा आकार दिसतो आणि या झेंड्याच्या आकारात आपण बघू शकतो की इकडे एक चांगला ब्रेकआउट आलेला आहे विथ व्हॉल्यूम. त्यामुळे हे एक आपण कन्फर्मेशन म्हणू शकतो की ब्रेकआउटची जी कॅन्डल आहे ती थोडीशी चांगली आहे. फक्त ही वरची वात थोडीशी कमी असती तर अजून चांगला झाला असता सेटअप, पण काही हरकत नाही. सो असं म्हणतात की पोल अँड फ्लॅग हा एक ट्रेंड कंटिन्युएशन पॅटर्न आहे. म्हणजे मार्केट समजा असं जात असेल तर असं थोडंसं थांबून परत मार्क मार्केट वरच्या दिशेने जायला रेडी असतं किंवा तयार असतं. तर तिकडे जायची जी म्हणजे मार्गक्रमण करण्याची प्रक्रिया आहे ही या पोल अँड फ्लॅगच्या ब्रेकआउटमधून सुरू होते आणि इथून तो STOCK वर जाऊ शकतो. सो या आठवड्यात माझं या स्टॉकवर लक्ष असणार आहे की तो किती जातो आहे, कारण पोल अँड फ्लॅगचा जो ब्रेकआउट होतो त्याचं समजा किती वर जाऊ शकेल हे समजा आपण अभ्यास करायचा म्हटला तर आपल्याला आधी पोलची उंची, हा जो पोल आहे त्याची उंची मोजायला लागेल आणि ती उंची मोजली की आपण डायरेक्टली इकडे त्याला प्लेस करू शकतो. सो आता मी इथे कॉपी पेस्ट करायचा प्रयत्न करतो. सो साधारण मला इकडून इकडे ठेवायला लागेल आणि वरचं टार्गेट काय येते ते बघायला लागेल, कारण हे टार्गेट मला इकडून असं ॲडजस्ट वगैरे करायला लागेल डिपेंडिंग ऑन की त्याचं टाईम ड्युरेशन किती आहे. म्हणजे असं म्हणतात की इकडून इथपर्यंत जेवढ्या कॅन्डल्स लागल्या त्याच्या एक तृतीयांश म्हणजे वन थर्ड कॅन्डलमध्ये ह्याने टार्गेट अचीव केलं पाहिजे. सो असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला हे कॅल टार्गेट कॅल्क्युलेट करायला लागेल आणि हाच तुमचा होमवर्क आहे की ह्याचं टार्गेट नक्की किती येतं. हे कुठलंही बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही, तुम्ही एक लक्ष ठेवण्यासाठी हा STOCK तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता. सो हे झाले ओव्हरऑल विप्रो आणि झेन्सारटेक हे दोन STOCK ज्याच्यावर मी या आठवड्यात लक्ष ठेवणार आहे. तर हे होते या आठवड्यातले शेअर्स, म्हणजे येणाऱ्या आठवड्यातले शेअर्स ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे. तुम्ही कुठला एखादा स्पेशल शेअर बघत असाल तर तो सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बाय the way, काल सांगापाऊ आलेला आहे नवीन, त्यामुळे त्याचा एक सोप्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. जस्ट तुम्हाला ह्याच्यात आमच्या प्लेलिस्टमध्ये किंवा ह्याच्यात जाऊन बघू शकता होमपेजवर की सांगापाऊ आलेला आहे आणि सांगापाऊचा सोप्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. दररोज रात्री नऊ वाजता आम्ही काही ना काही नवीन घेऊन यायचा प्रयत्न करत असतो. रील्स किंवा ओव्हरऑल कम्युनिटी पोस्ट किंवा हे आपले सांगापाऊ आणि प्रश्नमंजुषा वगैरे वगैरे, तर त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन भागात.
Stockport. Learn, focus, earn.